सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सिडकोतील राजे संभाजी स्टेडियम समोर भीषण अपघाताची घटना घडलेली आहे. शैक्षणिक संस्थेच्या बसचे ब्रेक फेल झाल्यानं बसने दुचाकीला जोरदार धडक दिली आहे. या अपघातामध्ये मुलासमोरच पित्याचा मृत्यू झाला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. काल दुपारी चार वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. के के वाघ इंजिनिअरिंग कॉलेजची विद्यार्थ्यांची वाहतूक करणारी बस संभाजी स्टेडियमजवळ पोहोचली असता अचानक तिचे ब्रेक फेल झाले. त्याचवेळी दुचाकीवरून सुरेश अनपट आणि त्यांचा मुलगा ॲडव्होकेट उमेश जात होते. समोरील टेम्पोनं वेग कमी केल्यानं अनपट यांनीही आपली दुचाकी हळू केली, पण मागून वेगात येणाऱ्या बसचे ब्रेक न लागल्यानं ती थेट त्यांच्या दुचाकीवर आदळली. या धडकेमध्ये दुचाकी पुढील टेम्पोवर आदळली. अपघात इतका भीषण होता की पंच्याहत्तर वर्षीय सुरेश अनपट जागीच ठार झाले. त्यांचा मुलगा ॲडव्होकेट उमेश हे गंभीर जखमी झालेत, तर त्यांना तात्काळ रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. अपघातानंतर संतप्त नागरिकांनी बस चालक दिलीप गांगुर्डे याला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलाय. मात्र जखमींना रुग्णालयामध्ये नेण्यासाठी रुग्णवाहिका उशिरा आल्यानं संतापाचं वातावरण निर्माण झालंय. शाळेच्या बसचा अपघात, ब्रेक फेल सारखा गंभीर प्रकार आणि मुलासमोरच वडिलांचा झालेला मृत्यू यामुळे सिडको परिसरात हळहळ व्यक्त होते. शालेय बसेसची सुरक्षितता, वाहनांची तांत्रिक तपासणी आणि प्रशासनाची जबाबदारी यावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडकी स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.